नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. आता हे खरोखर घडलं आहे काय, मीडिया याला पुष्टी देते आहे काय? कारण मीडियामध्ये म्हणजे न्यूज चॅनल्सवर त्या प्रकारच्या बातम्या नाही आहेत, मात्र आतल्या गोटातली बातमी फुटलेली आहे आणि काही यूट्यूबर्सनी म्हणजे महत्त्वाच्या आणि सन्माननीय यूट्यूबर्सनी ती बातमी सांगितलेली आहे. बातमी माहिती असेल तुम्हाला. बातमी अशी आहे की DevendraFadanvis यांनी जेवणाचं निमंत्रण नाकारलं SharadPawar यांचं आणि त्यानंतर मग SharadPawar रात्री देखा बघा दुसऱ्या दिवशी रात्री DevendraFadanvis यांच्या सागर बंगल्यावर पोचले. त्यांच्यासोबत सुप्रियाताई सुळे आणि त्यांचा खाजगी ड्रायव्हर होता असं म्हणतात. आणि तिथे काय गप्पा झाल्या असतील याबाबत आता उलटसुलट चर्चा सुरू आहेत. पण असं न बोलावता एखाद्याच्याकडे जाणं किंवा एखाद्याला आपला म्हणणं, एखाद्याबद्दल स्नेह दाखवणं ही काकांची जुनी सवय आहे. जुनी सवय याच्याकरता म्हणतो मी की त्यांनी ज्यावेळा 19च्या आधी 14मध्ये सरकार स्थापन झालं होतं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचं, आणि त्यावेळी न मागता भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला होता स्थिर सरकारासाठी म्हणून. म्हणजे का बरं गरज नव्हती खरं तर, शिवसेना सरकार आलं होतं, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युती होती आणि त्यांचं सरकार असताना तिसऱ्या पक्षाच्या पाठिंब्याची गरज नव्हती, तरी देखील SharadPawar साहेबांनी पाठिंबा दाखवला होता आणि त्यांनी खरं तर काडी लावली होती. काडी याच्याकरता की त्यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे शिवसेनेच्या लोकांमध्ये अस्वस्थता पसरली होती आणि त्यांना असुरक्षितता अशी वाटत होती की जर भारतीय जनता पार्टी युती तोडून SharadPawar यांच्याबरोबर गेली तर आपलं काय होणार. म्हणजे बघा, मान ना मान मैं तेरा मेहमान ही जुनी सवय आहे, पण नुसती इतकीच नाही. मान ना मान मैं तेरा मेहमान, सागर बंगल्यावर ते जेवायला गेले होते असं म्हणतात किंवा जेवायच्या वेळेला पोचले होते आणि त्यामुळं जेवूनच आले, चर्चा करूनच आले. आणि तशी पद्धत आहे, जेवणाच्या वेळेला कोणी आलं तर आपण त्याला विचारतोच जेवणार का, आणि मग चर्चा झाली, जेवणही झालं असं म्हणतात. तर शरद पवारांनी नेमकी काय चर्चा केली असेल, अनेक आडाखे बांधले जातात. राजकीय जे विश्लेषक आहेत वेगळ्या पद्धतीने त्या भेटीचा अर्थ सांगत आहेत. नेमकं काय घडलं असेल हे मात्र कोणालाच माहिती नाही. पण पवार काका हे कुठलीही गोष्ट सहेतुकच करतात. सहेतुकच याचा अर्थ असा आहे की त्यामागे त्यांचा अंतस्थ हेतू काहीतरी असतो आणि तो जो दिसतो तो अजिबात नसतो, जो दिसतो तो.
जो हेतू सर्वसामान्यांना वाटत असेल, जो हेतू त्यांच्या कृतीवरून लोक जो अर्थ काढत असतील त्यापेक्षा वेगळं काहीतरी मनात असतं आणि हे त्यांनी अनेकदा सिद्ध केलंय. त्यांच्या प्रत्येक कृतीतून काहीतरी संकेत असतो आणि तो फक्त त्यांनाच माहिती असतो. घडल्यानंतर ते लक्षात येतं. नवीनच उदाहरण आहे, ताजं उदाहरण मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं. या आंदोलनाच्या मागे नेमकं कोण आहे याची SIT तर आता चौकशी बसलेली आहे, सत्य सगळं पुढे येईल. पण त्यानिमित्ताने त्या आंदोलनाच्या निमित्ताने काकांनी जी त्यांची सत्ता म्हटलं जायचं ना, 3.5 जिल्ह्याची वाढवली बरं का. बीड जिल्हा वाढवलाय, त्याच्यामध्ये जालनाची एक सीट घेऊन टाकलेली आहे आणि हळूहळू हातपाय पसरत आहेत काका. जरी त्यांचा पक्ष फुटला असला तरी देखील, पण इकडे 3.5 पैकी आता कमी झालंय. अजितदादा पवारांनी ती संख्या कमी केलेली आहे 3.5 जिल्ह्यांची. त्याच्यामध्ये अजितदादा पवारांचा हिस्सा आहेच, जे आता राष्ट्रवादीतून बाहेर पडले. जेवणाच्या वेळी नक्की काय ठरलं, पहिला मुद्दा आहे. पहिला मुद्दा असा आहे की त्यावेळी बारामतीच्या सीटबद्दल चर्चा झाली असावी. सुप्रियाताई सुळे यांची खासदारकी धोक्यात आहे आणि यावेळी बारामतीतून त्या निवडून येतील की नाही अशी शंका निर्माण झाली आहे. कारण तुल्यबळ असा प्रतिस्पर्धी सुनेत्राताई पवार यांच्या रूपाने आता उभा राहतोय समोर, अशी चर्चा आहे, अशी घोषणा होईल लवकरच. सुनेत्राताई पवार या राजकारणात सक्रिय झाल्याचं उदाहरण दिसतंय. अनेक सामाजिक कार्यक्रमात त्या उपस्थित राहत आहेत, विकास कामाची उद्घाटनं करतायत. एकतर ती चर्चा असेल किंवा मग केंद्रामध्ये सुप्रियाताई सुळे यांना मुख्यमंत्रीपद द्यावं तर मी बिनशर्त भारतीय जनता पार्टीला पाठिंबा द्यायला तयार आहे. आता हा पाठिंबा बिनशर्त कसा असू शकेल? शर्त आहेच, पण एक मात्र नक्की की काकांनी आता भावी पंतप्रधानपद सोडून दिलेलं आहे, त्याची आशा मावळलेली आहे, राष्ट्रपती पदाची आशाही मावळलेली आहे. आता जे काही उरलं सुरलं आहे ते सगळं लेखी करताय, लेकीच्या राजकीय भवितव्याकरता. म्हणजे लेकीपेक्षा खरं तर पुतण्याने खूप जास्त मदत केलेली आहे, पण पुतण्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, पुतण्याला दाबलं गेलं, त्याला वारंवार संधी नाकारली गेली आणि म्हणूनच पुतण्या नाराज झाला हे काकांना माहिती आहे. त्यामुळं स्वतःला जाणता राजा म्हणून घेणारे, मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही असं मूर्खपणाचं विधान करणारे काका आता कन्येसाठी फडणवीस यांच्या दारात गेलेले आहेत. बघा, माणूस किती कल्पक आणि हुशार असू शकतो. एकीकडे फडणवीसांवर निशाणा साधणारं आंदोलन उभं केलंय, फडणवीसांना टार्गेट करणारं आंदोलन उभं केलंय, त्याला सपोर्ट दिलाय आणि दुसरीकडे फडणवीसांच्याच घरी पुन्हा चर्चा करायला गेलेले आहेत. म्हणजे करून सरून नामा निराळे राहणे.
किती छान जमतं यांना. सगळ्या महाराष्ट्राला यांचं राजकारण माहिती झालेलं आहे. त्यांनी UddhavThakare यांना कशा पद्धतीने फोडलं, म्हणजे युती तोडली आणि सत्ता मिळवायला लावली, मुख्यमंत्री पदाची लालसा उद्धव ठाकरे यांच्या मनात भरली आणि त्यांना मुख्यमंत्रीपद केलं. मग तो 2.5 वर्षाचा कारभार हा देखील इतिहास ताजाच आहे. दुसरा मुद्दा सुप्रियाताई सुळेंबद्दलचा बारामतीचा, त्यानंतर त्यांना केंद्रात मंत्रिपदाचा, हे दोन मुद्दे चर्चेला येऊ शकतात. किंवा तिसरा अजून एक मुद्दा आहे आणि तो महत्वाचा आहे. SIT जी ManojJarange यांच्या आंदोलनाकरता, आंदोलनाला नेमका पैसा कोण पुरवतोय, पाठिंबा कोणाचा आहे, जी दगडफेक झाली त्या पाठीमागे कोण आहे, हे सगळं तपासण्याचा कार्यक्रम सुरू होता. तर त्या बाबतीत काही अपडेट्स किंवा त्या बाबतीत काकांना सलोखा करायचा असेल काय, सलोखा स्वाभाविक आहे. जर चौकशी त्यांच्यापर्यंत आता येत असेल किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत, कारण जो कार्यकर्ता 3 मिनिटात संपवून टाकू आला हा राष्ट्रवादीचा आहे हे उघड आहे. काकांचा फोटो आहे त्याच्या डीपीवर फेसबुकच्या, आणि आता महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे MarathaAarakshan आवश्यक असलं तरी देखील त्यामागं आंदोलन उभं करणं, ते आंदोलन हिंसक करण्यासाठी प्रयत्न करणं, या पाठीमागे सगळ्या पाठीमागे कोण आहे आणि नेमकी भारतीय जनता पार्टी सत्तेत असतानाच हे आंदोलन उग्र का होतं आणि जातीद्वेष कसा पसरवला जातो हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. तर तिसरा मुद्दा हा SITचा असणार आहे आणि काकांची जुनी सवय आहे त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करावं. काका आपल्या मागण्यांसाठी, आपल्या हेतूंसाठी कोणतेही रंग रूप धारण करू शकतात, रंग बदलू शकतात, कशाही पद्धतीने ते उलटे होऊ शकतात किंवा पाठ फिरवू शकतात कोणाकडेही कधी. ही त्यांची जुनी सवय आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. पण आता मनोरंजक ठरेल की खरोखर राष्ट्रवादी फुटली आहे काय, की फुटलेली राष्ट्रवादी शरद पवारांसहित सगळीच्या सगळी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी येईल की काय, बघूयात. अजून घडामोडी घडत राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.